नमस्कार, मी दीपा बाणाईत. आपले news marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. पोलीस उपनिरीक्षकांच्या अंगावर गाडी घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी जळगाव ते अकोला असे तब्बल 100 किलोमीटरपर्यंत आरोपीच्या वाहनाचा पाठलाग केला. या घटनेत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. जळगाव जिल्ह्यात चोरी छुपे अवैध गुरांची तस्करी होत असल्याचे प्रकार सातत्याने समोर येत आहे. अशातच मुक्ताईनगर येथून गुरांची तस्करी करणाऱ्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न करत असताना आरोपींकडून चारचाकी रिव्हर्स घेत स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या अंगावर वाहन घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झाला आहे. संदीप पाटील हे बालंबाल बचावले असून त्यांना बोटाला, पायाला आणि पोटाजवळील बरगड्यांना दुखापत झाली आहे. या दरम्यान पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी जळगाव ते अकोला असे तब्बल 100 किलोमीटरपर्यंत आरोपीच्या वाहनांचा पाठलाग केला आहे. या घटनेत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. तसेच चोरीस गेलेला बैल, चारचाकी वाहन, छोटी तलवार, गुप्ती तसेच लोखंडी रॉड आदी जप्त करण्यात आले आहे. घटनेत पोलीस निरीक्षक संदीप पाटील जखमी झाले असून मुक्ताईनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गणेश पाटील यांचा report, news marathi, Jalgaon.